गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभ फल प्र प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे काळे तीळ अर्पण करायचे. हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवासुद्धा घ्यायचा आणि ह्या दोन्ही वस्तू आपण घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे जल आहे आपण घेऊन गेल्यात ते आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं. झाडाला जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाच्या अकरा प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला स्मरण करून त्याचबरोबर आपल्या पितरांचं सुद्धा आपल्याला स्मरण हे करायचं आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये माता लक्ष्मी मुळांमध्ये आणि पानांमध्ये वास करते, तर पिंपळ वृक्षाला श्रीहरी विष्णूचं संपूर्ण रूप मानलं जातं. त्याचबरोबर पिंपळ वृक्षामध्ये आपले पूर्वज म्हणजे आपले पितृसुद्धा वास करत असतात. म्हणूनच जे आहे आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी आर्थिक समस्या आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, दोष आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. असं केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांचं कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्नही दूर होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला थोडेसे काळे तीळ हे लागणार. हे ताळे काळे तीळ जे आहेत ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा हे काळे तीळ जे आहेत ते आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत आणि आपल्या घराच्या पासून थोडं लांब आपल्याला नेऊन हे फेकून द्यायचे. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की ह्याच्यावर कोणावरचा पाय हा पडला नाही पाहिजे किंवा कोणाच्या अंगणामध्ये किंवा कोणाच्या कपड्यावर हे तीळ टाकायचे नाहीत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण काळ्या तिळांपासून जेव्हा आपण हा उपाय करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा जो शत्रू दोष आहे, त्याचबरोबर आपल्याला जर नजर लागलेली असेल की आपल्यावर कोणी वाईट शक्तींचा प्रभाव केला असेल, इडापिडा असेल, त्याचबरोबर पितृदोष असेल, तर या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व दुःख, विघ्न, संकट दूर करण्याकरता आपल्याला आजच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि म्हणूनच जर आपण तीळ श्रीहरी विष्णूंना अर्पण केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि ज्यांच्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा असेल त्यांच्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दोष, संकट, विघ्न आणि दारिद्र्य हे राहत नाही. म्हणून प्रत्येकाने आजच्या दिवशी हे तीन पैकी कोणताही एक उपाय जरी तुम्हाला जमत असेल तर आवर्जून करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.